दर्जेदार आणि परवडणारे उपचार ही फक्त गरज नाही, तर सुरक्षित आयुष्याची हमी आहे. आईच्या पोटात असल्यापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत सार्वजनिक आरोग्य विभागाची रुग्णालयीन सेवा प्रत्येक टप्प्यावर आपल्या सोबत आहे. प्रसूतीपूर्व तपासणी, सुरक्षित प्रसूती, नवजात अर्भकांची काळजी, बालकांचे लसीकरण, किशोरवयीन आरोग्य, कुटुंब नियोजन आणि सामान्य आजारांची बाह्यरुग्ण सेवा, संसर्गजन्य व असंसर्गजन्य आजारांची तपासणी, मानसिक आरोग्य सेवा, डोळे, कान, नाक, घसा, दंत उपचार, आपत्कालीन सेवा, शस्त्रक्रिया, ICU, dialysis, CT scan, sonography, जळीत कक्ष या सर्व सुविधा आपल्या जवळच्या सरकारी रुग्णालयात उपलब्ध आहेत. कारण निरोगी नागरिक हाच सक्षम महाराष्ट्राचा पाया आहे. इतकेच नाही, तर मानसिक ताण असल्यास टेलिमानस हेल्पलाईन 14416वर संपर्क करा. आपल्या आशा सेविका, आरोग्य सेविका किंवा जवळच्या आरोग्य केंद्राशी बोला. अधिक माहितीसाठी 104 किंवा 102 या हेल्पलाईन नंबरवर कॉल करा. कारण आपले आरोग्य हीच आमची जबाबदारी आहे.